सावली तालुक्यातील उसेगाव येथे शेतशिवारात नेहमीप्रमाणे चराईसाठी गेले असताना वादळी हवामानामुळे विजेच्या खांबांच्या तारा तुटून ते पडले असता त्या जिवंत तारांचा स्पर्श झाल्याने 8 जनावरे ठार झाल्याची घटना शनिवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की उसेगाव येथे नेहमीप्रमाणे चराईसाठी गेलेल्या बैलांपैकी 6 बैल आणि 2 गाय विद्युत खांबांच्या खाली आले असता तुटून असलेल्या तारांच्या प्रवाहाच्या संपर्कात आल्याने 8 बैलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना उद्धव रोहणकर यांच्या शेतात घडली. या घटनेची माहिती गावात मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन बैलांना कोणी हात लावू नये असे सूचना देऊन त्वरित महावितरण कंपनीला या घटनेची माहिती दिली असता माहिती मिळताच आपल्या सहकाऱ्यांसोबत विद्युत कर्मचारी घटनास्थळावर हजर होऊन विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. या अपघातात कालिदास पाल 1 बैल, बाळूजी ठुसे 1 बैल, संतोष भोयर 1 गाय, देवाजी भोयर 1 बैल, हिराजी गोहणे 1 गाय, माणिक गोहणे 1 बैल, अरुण भोयर 1 बैल, भोजराज गोहणे 1 बैल यांचा पंचनामा करून घडलेल्या घटनेत अंदाजे 30 ते 50 हजार रुपये प्रति किमतीचे असे 8 जनावरे ठार झाले. या बैलांच्या मदतीने रोजीरोटी कमावणाऱ्या शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे साधन गेल्याने शेतकरी हवालदिल झाले असून आता त्यांच्या समोरच्या संसाराचा गाडा कसा ओढायचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. घटनास्थळी आपले जनावरे मरण पावल्याचे पाहून शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. ते ढसाढसा रडू लागले होते. झालेल्या अपघाताची जबाबदारी स्वीकारून महावितरण कंपनीकडून आणि शासनाकडून या बैल मालकांना त्वरित मदत मिळावी अशी मागणी गावकऱ्यांतर्फे केली जाते आहे. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.